आत्ताशी सुरुवात आहे, अजून नाही का होत नाही सुरू. आहे काय डॉक्युमेंट नाहीये, तुम्ही पर्सनली सुद्धा त्यांच्याशी नाही का इंटरॅक्ट करू शकता की जेणेकरून असं असं आहे आमच्याकडे हे, म्हणजे तुम्ही मला जे जे प्रश्न विचारले तर
पर्यंत वगैरे.
साधारणतः वीस हजार रुपये त्यांचा हाताने पगार यायला पाहिजे. असं हे दोन जामीनदार आहे. जर का तुम्हाला कोण मिळालं नाही तर एखादं व्यावसायिक असेल, त्यांचा I T R तीन वर्षाची लागते. उत्पन्न दाखला तुम्हाला तहसील कार्यालय किंवा इथं तुमच्याकडे महा महाई सेवा केंद्र असेल तिथं ॲप्लिकेशन केलं की तुम्हाला मिळतो तो दाखला. आठ लाखाचं उत्पन्न सगळ्या सगळ्या शासकीय योजनेसाठी ते उत्पन्नाचा दाखला लागतो तुम्हाला आठ लाखाचं उत्पन्न. बाकी पॅन कार्ड, आधार कार्ड, उत्पन्न दाखला आणि सिबिल मॅन्डेटरी करायला लागतं आपल्याला. सिबिल पण आम्ही बघतो. पहिले तुमच्याकडे कर्ज असेल तर फक्त रेग्युलर असावं ते कर्ज. ते आमची साडेसहाशे ते साडेसातशेपर्यंत आपण सिबिलचं काम करून घेतो सगळ्यांशी.
बरं, तुम्हाला शंका काय आहे की बाबा आता प्रोसेस काय?
तुम्हाला आम्ही ते संदर्भात ते सगळं लिस्ट देऊया, काय काय डॉक्युमेंट लिस्ट आहे. तुम्हाला ते बँकेत सिबिल तुमचं चेक केलं त्यानंतर तुम्हाला आम्ही ती लिस्ट पूर्ण प्रॉपर देऊया, कागदपत्रांची कर्जांची काय काय लागते प्रॉपर ते.
या योजनेअंतर्गत आम्हाला जर काही मशिनरी खरेदी करायची असतील तर त्याचं मार्गदर्शन करताल?
हम्म. नाही, मग
नाही काय म्हणत हप्ता तुम्ही डबल कागदपत्र नाही, पण नंतर नंतर जसं आपण हप्ते व्यवस्थित भरतो त्याच्यानंतर आपलं म्हणजे ते असणार आहे की तुम्हाला तुमचं आता इथं नाव नंबर घेतले जाणार गेले, बरोबर? तुम्हाला किती लाखाचं कर्ज पाहिजे, काय पाहिजे, व्यवसाय तिथं नोट केलाय? हा, तर तुम्ही व्यवसाय पण तिथे नोट केलाय, बरोबर? तर तुमचं ह्याच्यानंतर सिबिल चेक केलं जाणार.
पहिल्यांदा सिबिल चेक करूया. सिबिल तुम्ही फक्त कर्ज घेऊन व्यवस्थित हप्ते फेडायचे आहेत. जो परतावा आहे तो आम्ही शासनाला साठी क्लेम करून घेतो आम्ही तुमच्या आमच्या बँकेमार्फत. फक्त व्यवसाय कंटिन्यू चालू राहणं गरजेचं आहे. असं नाही की कर्ज घेतलं की परत व्यवसाय बंद ठेवला आणि मागणी केली तर त्याला कुठलंही महामंडळ कर्ज तुम्हाला असं परतावा देणार नाही.
म्हणजे मिनिमम पाच वर्ष हे चालू राहणार.
चालूच राहायला पाहिजे तुमचं. दर महिन्याला ते फोटो घ्यावा लागतो आपल्याला.